आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी, म्हणजे उद्या 30 डिसेंबरला ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर आपल्याला एक तमालपत्र येथे जाळायचं आहे. नशिबात आपली जे काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. फक्त एक दिवसात कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल. तर हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेल्या गणेशाची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजेला जाणाऱ्या गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. तर बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि बुद्धीची देवता म्हटले जाते. वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी ही 30 डिसेंबर रोजी आहे आणि संकष्टी चतुर्थीला पूर्ण विधिवत गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अपेक्षित फळ मिळते. तर आपल्याला गणेशाची पूजा कशी करायची आहे ते आपण सर्वात पहिले बघूया. या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावे. या दिवशी लाल रंगाचे कपडे घालणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी लाल वस्त्र परिधान करून पूजा करणे सफल मानले जाते. आंघोळीनंतर त्यांनी गणपतीची पूजा करावी. गणपतीची पूजा करत असताना तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे हे लक्षात ठेवा. गणपतीची मूर्ती फुलांनी सजवा. तीळ, गूळ, लाडू, फुले, पाणी, उदबत्ती, चंदन, केळी आणि नारळ, तांब्याचा कलश ठेवा. गणपतीला चंदनाचा टिळा देखील लावा. जास्वंदीचे लाल फूल, दुर्वा देखील तुम्ही गणपतीला अर्पण करा. यासोबत फूल आणि पाणी अर्पण करा. त्यांना तिळाचे लाडू आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी पूजनानंतर फळे, शेंगदाणे, खीर, दूध किंवा साबुदाणाशिवाय काही खाऊ नये. सायंकाळी चंद्र उगवण्यापूर्वी गणपतीची पूजा करा आणि संकष्टी व्रत कथा पाठ करा. रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण केल्यावर उपवास सोडावा. या दिवशी पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे, अडथळे दूर होतात. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि घरात शांतता कायम राहते. असे म्हटले जाते की गणेशाला घरातील सर्व संकटे दूर करतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनही खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत सूर्यास्तानंतर पूर्ण झाले असे मानले जाते. तर आपल्याला उद्या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, तर एक तमालपत्र आपल्याला येथे जाळायचं आहे.
तमालपत्र आपण जर जाळलं तर नशिबाची साथ आपल्याला मिळेल, नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल. त्यासाठी आपल्याला फक्त हे एक दिवसात कठीणातील कठीण इच्छा पूर्ती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांची इच्छा पूर्ण होत नसेल, अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा इतरही तुमची कोणती इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा तुम्ही प्रदोष टायमिंगला केला तरीही चालेल. तर आपल्याला एक चांगलं तमालपत्र घ्यायचं आहे, त्याला होल नसावं, चिरलेलं नसावं, असं हे एक चांगलं तमालपत्र घ्यायचं आहे. आणि ते तमालपत्र घेऊन आपल्याला एक दिवा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि आपल्याला त्या तमालपत्रावर लाल पेनाने आपली जी काही इच्छा आहे, मुलांच्या अभ्यासात बाबतीत असो, नोकरीत असो किंवा इतर कोणती जी इच्छा आहे ती आपण लिहायची आहे. तुमचे दोन मुलं असेल तर दोन तमालपत्र घ्या, पतीची इच्छा असेल तर तुम्ही अजून एक तमालपत्र घ्या. ते इच्छेनुसार आपण तमालपत्र घ्यायचे आहे. एका तमालपत्रावर आपण एकच इच्छा लिहायची आहे, तर ते लिहून घ्यायचं आहे. ते लिहिताना आपण लाल पेनाचाच वापर करावा हे तुम्ही लक्षात ठेवा. तर लिहून झाल्यानंतर आपल्याला देवासमोर बसायचं आहे आणि एक मातीची पंती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. ही आमची एवढी इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ द्या असं म्हणायचं आहे. आणि ते तमालपत्र आपल्याला त्या पंती जो पंती लावलेला आहे तिथे आपण त्या पंतीवर धरून जाळायचं आहे. तर असं हे तमालपत्र जाळल्याने नक्कीच आपल्या नशिबात नाही आहे ते सुद्धा आपल्याला मिळेल आणि आपली फक्त एक दिवसात कठीणातील कठीण इच्छा पूर्ती व्हायला मदत होईल. तर अशा प्रकारे हे तमालपत्र जळत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा आपण जप करायचं राहायचं आहे आणि इच्छा पूर्ती होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि ते राख आपण एखाद्या वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मिक्स करून आपण झाडांना टाकायचे आहे. इकडे तिकडे फेकून न देता आपण ती झाडांच्या कुंडीमध्ये पाणी टाकायचं आहे. तर अशा प्रकारे उद्या या वर्षातील शेवटची संकष्टीचतुर्थी आहे, तर नक्कीच एक तमालपत्राचा येथे जाळा, नशिबाची नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल आणि एक दिवसात कठीणातील कठीण इच्छापूर्ती व्हायला मदत होईल. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी किंवा दिवाबत्ती संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमिंगला केला तरीही चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.